मित्रांनो, ही गोष्ट साधी नाहीये. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे क्रिकेटची T20 मॅचच आहे. कोण कधी फटकेबाजी करेल, कोण कधी आउट होईल आणि कोण कधी सर्जिकल स्ट्राईक करून खेळ संपवेल हे कोणालाच ठाऊक नसतं. गेल्या काही दिवसांपासून देशात एक भारी हल्लाकल्लोळ सुरू आहे. राहुल गांधींनी थेट हायड्रोजन बॉम्ब टाकण्याची घोषणा केली. निवडणुकीत गडबड, मतदार यादीत गैरव्यवहार, मतं चोरीला जाणं हे सगळे मुद्दाम केलं जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. राहुल गांधी पत्रकार परिषद घेऊन जनतेसमोर डेटा ठेवतायत, आकडेवारी ठेवतायत. त्यांनी सांगितलं, निवडणूक आयोगावर विश्वास ठेवा, पण तुमचं नाव यादीत आहे की नाही ते दोनदा तपासा, कारण ही खेळी फक्त दिल्लीपासून नाही तर महाराष्ट्रातही खेळली गेली. आता मित्रांनो, Rahul Gandhi hydrogen bomb घेऊन मैदानात उतरलेत तर महाराष्ट्रातल्या राजकारणात ठाकरे घराणं शांत बसेल का? अजिबात नाही. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, महाराष्ट्रातली काँग्रेस राजकारणात गुंतलेली पाहायला मिळते, पण आदित्य ठाकरे हे तरुण नेते मात्र आता आपलं राजकीय अस्तित्व मोठ्या पातळीवर सिद्ध करायला निघाले. एका नामांकित वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात आदित्य ठाकरे बोलले आणि थेट म्हणाले, राहुल गांधी बॉम्ब टाकतायत पण आम्ही सर्जिकल स्ट्राईक करणार आहोत. महाराष्ट्रातल्या मतचोरीवर, मतदार यादीतल्या गैरव्यवहारांवर आणि निवडणूक आयोगाच्या दुर्लक्षावर आम्ही पत्रकार परिषदा घेऊन सगळं काही लोकांसमोर मांडणार आहोत. मित्रांनो, हा साधा संवाद नाही, हा सिग्नल आहे. पुढचा राजकीय बॉम्ब फुटणारच. कारण ठाकरेंची शिवसेना आधीपासूनच निवडणुकीच्या प्रक्रियेतल्या घोटाळ्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आली. आदित्य ठाकरे म्हणाले, गेल्या वर्षीच आम्ही आयोगाला पत्र लिहिलं होतं. मतदारसंख्येत अचानक वाढ झाली, अनेक मतदार गायब झाले, काहींच्या नावावर डुप्लिकेट मतं दिसली, मतदान केंद्रावर व्यवस्थेचं बेबंद होणं तो रोजचं झालं. या सगळ्यावर अभ्यास सुरू आहे आणि आता हे सगळं आम्ही उघड करणार आहोत. मित्रांनो, हा मुद्दा एवढाच नाही, निकाल लागल्यानंतर ठाकरे गटानं निकाल मान्य केला हे खरं, पण तेव्हा त्यांनी ज्या चुका दिसल्या ना त्या आता एक एक करून पब्लिक समोर ठेवायला सुरुवात केली. आदित्य ठाकरेंनी थेट राज्य सरकारवर टोलाही लगावला. सध्याचं सरकार नीट काम करत नाही. एक उपमुख्यमंत्री आपल्या गावात बसून रडतात तर कधी दिल्लीला धाव घेतात तक्रारींसाठी. हे सरकार म्हणजे जोडीदारासारखं आहे, भांडण जास्त काम कमी असं आदित्य ठाकरे म्हणाले. भाजपसोबत पुन्हा जाणार का असा प्रश्न त्यांना विचारला असता त्यावर आदित्य ठाकरे म्हणाले, काही गोष्टींवर कधीच समझोता होत नाही. मुंबई महापालिकेत आणि राज्यात जी लूट सुरू आहे त्या लुटीशी आम्ही कधीच हातमिळवणी करणार नाही. आमच्यासाठी सत्तेपेक्षा लोकांचा विश्वास मोठा आहे. एक जरा रसाय प्रश्न आला, मोदींशी संबंध कसे, राहुल गांधींसोबत नातं कसं? यावर आदित्य ठाकरे म्हणाले, राजकारणात कुणी कुणाचा शत्रू नसतो. मोदींसोबत कधीही वाईट संबंध नव्हते, राहुल गांधींसोबतही चांगले संबंध आहेत.
पण राजकारणात नातेसंबंधांपेक्षा संबंधांपेक्षा मुद्दे महत्त्वाचे असतात. लोकांसाठी लढणं हा आमचा अजेंडा आहे. समजा बघा, Rahul Gandhi hydrogen bomb टाकायला निघालेत, त्यांचा आवाज राष्ट्रीय पातळीवर घुमतोय. त्याचवेळी महाराष्ट्राच्या रणांगणात आदित्य ठाकरे सर्जिकल स्ट्राईकची तयारी करतायत. म्हणजे नेमकं काय, राहुल गांधी आकडेवारीसह संपूर्ण देशाला धक्का द्यायला सज्ज आहेत, तर आदित्य ठाकरे महाराष्ट्रातल्या मतदारांना सावध करायला निघालेत. हे दोन नेते राहुल गांधी आणि आदित्य ठाकरे आता एक वेगळा खेळ खेळायला निघाले. एक जण दिल्लीतल्या गल्लीबोळात बॉम्ब टाकणार, तर दुसरा मुंबईच्या रस्त्यांवर सर्जिकल स्ट्राईक करणार. या खेळाचा फायदा कोणाला होणार? प्रश्न मोठा आहे मित्रांनो. राहुल गांधींच्या आक्रमकतेचा फायदा काँग्रेसला होणारच. आदित्य ठाकरे जर खरंच मोठे पुरावे घेऊन समोर ठेवले तर मुंबई महापालिका निवडणुकीत त्यांचा आवाज अजून बुलंद होईल. भाजप मात्र या हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी नव्या रणनीतीसह मैदानात उतरेल. राजकारण म्हणजे बुद्धिबळाचा पट आहे. प्याद्यापासून ते वजिरापर्यंत इथं सगळं हललं. Rahul Gandhi hydrogen bomb घेऊन उभे आहेत, आदित्य ठाकरे सर्जिकल स्ट्राईकची तयारी करतायत. सरकारमध्ये असलेले उपमुख्यमंत्री रडतायत असं आदित्य ठाकरेंना वाटतं. या सगळ्या खेळात शेवटी जनता काय विचार करते तेच महत्त्वाचं ठरणार. तुम्हाला काय वाटतं, आदित्य ठाकरे खरोखरच पत्रकार परिषद घेऊन सर्जिकल स्ट्राईक करून खूप मोठा गौप्यस्फोट जनतेसमोर मांडतील का? कमेंट बॉक्समध्ये नक्की आपलं मत सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.